आज साताऱ्यातील प्रसिद्ध ग्रंथ महोत्सव याची दिंडीची आज सुरुवात झालेली आहे. चोवीसवा ग्रंथ महोत्सवचा आज हा जो उत्सव आहे, हे सगळ्या शालेय विद्यार्थ्यांसोबत आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. आज सर्व ग्रंथप्रेमी यांच्यासोबत आज चर्चा करताना बऱ्याच गोष्टी माहीत झाल्या. दोन कोटीपेक्षा जास्त ग्रंथ या ग्रंथ महोत्सवच्या माध्यमातून, मराठी ग्रंथ जे आहे त्याच्या माध्यमातून यांची विक्री होती आणि मोठ्या संख्येत ग्रंथप्रेमी या महोत्सवकडे बघत असतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या वर्षी मराठी भाषेला भारतात पारिजात भाषा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये देखील आपल्या साताऱ्याच्या हे जे ग्रंथ महोत्सव आहे यांचा खूप मोठा वाटा आहे. यावर्षी सर्व ग्रंथप्रेमी, सर्व शालेय विद्यार्थी आणि सर्व वक्ते यांना मी शुभेच्छा देतो. एक सुंदर असा एक कार्यक्रम चार दिवसाचा सातारामध्ये होणार आहे, त्यासाठी सर्वांना.